हे बंदर आहे मित्रांनो, देवगड बंदर. खाली आलो आता ह्या साईडने इथून या रोडला समोरच्या रोडला जायचं आहे. चला तर जाऊया मित्रांनो. बघा देवगड सांबारवाटी मासळी विक्री केंद्र म्हणून आहे आणि या ठिकाणी आपल्याला माशांचा लिलाव बघायला भेटणार आहे. आत्ता वाजले आहेत बघा, सव्वा तीन झाले आहेत. ते चार वाजता चालू होईल लिलाव. बघा आता हे घेऊन येत आहेत, काय आहेत बघूया. कोरले आणि काहीतरी आहे मित्रांनो, चला बघूया. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सर्च. आणि आज आपण Devgad Fish Market म्हणजे मच्छीमारी मार्केट आहे जे आनंदवाडी रोडला आहे, तिथे आपण जाणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा होईल तो नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला एक लाईक नक्की करा. चला तर कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं जास्त वेळ नाही घेता चला तर व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. मित्रांनो आपण आता इथून खाली जाणार आहोत, चला तर जाऊया आणि भेटूया फक्त डायरेक्ट Fish मार्केटमध्ये. काय नजारा आहे मित्रांनो बघा, समोर बोटी दिसते तुम्हाला. आपलं आता तिथे नाही जायचं, आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. हे बंदर आहे मित्रांनो, देवगड बंदर. खाली आलो आता ह्या साईडने इथून ह्या रोडला समोरच्या रोडला जायचं आहे. चला तर जाऊया. तर मित्रांनो हा आपला बंदर आहे बघा, आणि आपल्याला इथे जायचं आहे मित्रांनो.
मित्रांनो हे बघा, देवगड सांबारभाटी मासळी विक्री केंद्र म्हणून आहे आणि या ठिकाणी आपल्याला माशांचा लिलाव बघायला भेटणार आहे. आत्ता वाजले आहेत बघा, सव्वा तीन झाले आहेत. थेट चार वाजता चालू होईल लिलाव. अं, तर मित्रांनो हे आता बघा लांचीमध्ये आणि पातीमधील अं, जे मासे आहेत ते घेऊन येत आहेत बोटीतून. बघा आता हे घेऊन येत आहेत, काय आहेत बघूया. कुर्ले आणि काहीतरी आहेत मित्रांनो, चला बघूया. समोरचे आणि ते कुर्ले आहेत. मासे आणायला सुरुवात झाली आहे. आता प्रत्येक पाती मालक किंवा लांच मालक ते पातीतले मासे जे पकडलेले असतात, जाळ्यामधून पकडलेले असतात, ते घेऊन येत आहेत. ते ह्यांच्या समोर दिसत आहेत त्यांच्या कुर्ले आणि राणी मासे वगैरे भेटले आहेत. वाघळी आहे, वाघळी वाघळी.
हा आणि हे काय बारकं दुसरं हे?
हे मित्रांनो कोलंबी आहेत आणि तिथे समोर दिसत ते वाघळी
बांगडा.
आणि तो बांगडा आहे मित्रांनो. अं, तर मित्रांनो हे सुकवून खत बनवलं जातं याचं. आता मित्रांनो ह्याच्यापासून येते आहेत बघा काय काय आहे बघूया.
तर मित्रांनो बघू शकता हे जे पाती आलेले आहेत, हा पातीमधून बारक्या बारक्या बोटी. आता मासे व्यवस्थित प्रत्येक ट्रेमध्ये मिक्सिंग करत आहेत. आता इथे पण तेच चालू आहे. आता बरेचसे मासेवाल्याने आणलेले आहेत आपले, जे काय काय भेटलंय बोटीवरती. आता इथे बघा सौंदळे आहेत आणि कोलिम आहेत, कोलंबी. मित्रांनो थोड्याच वेळात आता लिलाव सुरू होईल. इकडे काट्यावर मो मोजून ते शिफ्ट केला जातो दुसऱ्या ट्रेमध्ये. एक ट्रे आणतात त्या कुठले आहेत मित्रांनो, ते पण आलेले आहेत. आता हे बरेचसे व्यापारी दिसतात तुम्हाला. आणि आता बघा पातीवाल्यांनी मासे घेऊन आले आहेत, खाली जात आहेत. मोठे एवढेच गावले चिंगडा.
बाराशे बाराशे रुपये एक ते तेरा, एक ते चौदा, एक ते पंधरा, एक ते सोळा, एक सतरा, एक अठरा, एक दोन हजार, एक ते
मित्रांनो बडे मासे, राणे मासे, कुर्ले, बाकुल, बरेचसे असे मासे आलेले आहेत. तर मित्रांनो बघा कसा लिलाव होतो तो.
अजून मासे मित्रांनो येत आहेत. हे बघा, कुर्ले आहेत. ह्याच्यात कुर्लेच आहेत मित्रांनो. त्यामध्ये कोणत्या बघूया. राणे मासे. ठीक आहे. वाघळा आणि मोरी. किती वेळात किती गर्दी झाली ती.
तीनशे पन्नास बांगडे, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास रुपये.
कवर कवर.
तीनशे दोनशे दोनशे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला तो नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येते. चला तर व्हिडिओला इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण मच्छी मार्केटचा असेल मंगळवारी संध्याकाळचा. भेटेल तुम्हाला बुधवारी बघायला. चला आता बाय.